नमस्कार मंडळी, चला तर मग आज आपण एक अशी भाजी बनवणार आहोत जी भाजी साधी जेव्हा करतो आपण त्यावेळेस सगळेच बोलतात की नको, ही भाजी नाही आवडत आम्हाला. पण त्यापासून मी आज जी भाजी बनवली आहे ती बघा, दिसायला पण खूप छान दिसते आणि मस्त हॉटेलसारखी दिसते. अगदी लहान मुलंसुद्धा म्हणतील की हां, मला पण ही भाजी खायची म्हणून आवडीने खातील अशी भाजी आहे. चला तर मग बघूया कशी बनवायची ती. तर मी ही भाजी जी बनवली आहे ती दुधी भोपळ्यापासून बनवलेली आहे. त्याला आपण साधारणतः सगळीकडे त्याची जी ओळख आहे ती म्हणजे दुधी भोपळ्याचे कोफ्ते म्हणून. चला तर मग आपण कसे बनवायचे ते बघूया. इथे मी एक अर्धा दुधी भोपळा घेतलेला आहे, तो बारीक असा किसणीने किसून घेतलेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. त्यानंतर यामध्ये ना थोडंसं अर्धा चमचा मीठ टाकून अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे आणि ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. व्यवस्थित सगळा जो किसलेला भोपळा आहे त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. साधारण ते तीन ते चार मिनिट हे थोडंसं भिजून घ्यायचं, म्हणजे कसं आहे याला पाणी सुटतं आणि ते पाणी आपण नंतर सगळं त्यामधने काढून घेणार आहोत, म्हणजे निचरून घेणार आहोत. हे बघा, तर आता इथे हे पाणी जे आहे ते व्यवस्थित त्याचं काढून घ्यायचं आहे, पूर्ण घट्ट दाबून त्याला, आणि त्यानंतर एका बाऊलमध्ये ते व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. थोडंसुद्धा पाणी ठेवायचं नाही आहे. पाणी सोडण्यासाठीच आपण त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं होतं. तर घरचे सगळे बोलतात की भोपळा नाही खायचा, भोपळा आवडत नाही, सारखं सारखं काय तेच करता. तर तुम्ही कधीतरी हे चेंज म्हणून त्यांना खायला घालू शकता. लहान मुले पण तुमचं नक्की ही भाजी आवडीने खातील. तर तुम्ही नक्की ट्राय करा. हे सगळं पाणी तुम्ही भाजीत नंतर वापरू शकता किंवा हे फेकून पण देऊ शकता. तर आता हे आपलं सगळं पाणी जे दुधी भोपळ्यामधनं काढून झालेलं आहे आणि मी एका पातेल्यामध्ये इथे सगळा निथळून घेतलेला दुधी भोपळा ठेवलेला आहे. त्यानंतर हा थोडासा स्प्रेड करून घेऊया आपण. आणि यामध्ये आता कोथिंबीर, त्यानंतर हिरवी बारीक चिरलेली मिरची, त्यानंतर हळद, काळा मसाला, लाल तिखट तुमच्या चवीनुसार आणि धना पावडर टाकलेली आहे. त्यानंतर थोडीशी मी इथे आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. आणि आता यामध्ये जे बेसन पीठ आहे ते आपण मिक्स करणार आहोत. तर थोडं थोडं बेसन पीठ मिक्स करायचं आहे, खूप जास्त मिक्स करायचं नाही. आणि यामध्ये शक्यतो मीठ टाकायचं नाही, कारण की आपण जे मीठ टाकलेलं होतं त्यानंतर ते मिठा मीठच एक सफिशियंट असतं, त्याला जास्त टाकलं तर खारट होण्याची शक्यता असते. आणि जास्त आपण भज्यामध्ये जास्त पीठ टाकतो आयचं तसं पण नाही टाकायचं, एकदम थोडं थोडं पीठ टाकायचं. आता मला थोडंसं कमी वाटतं आहे त्यामुळे मी थोडंसं ॲड करते यामध्ये.
जास्त घट्टसर गोळा होईल इतकं पीठ पण नाही टाकायचं, कारण की नाहीतर मग ते जेव्हा आपण तळतो आणि भाजीमध्ये टाकतो ते पिठाळ पिठाळ लागतं. म्हणजे जो आपला दुधी भोपळा आहे त्याचा स्वाद त्याच्यामध्ये ती टेस्ट येत नाही, त्यामुळे जास्त बेसन पीठ यामध्ये टाकायचं नाही. त्यानंतर याचे तुम्हाला हवे त्या आकाराचे तुम्ही गोळे करून आणि तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. तर मी इथंच गोल गोळा करून थोडासा चपटा केला आहे, म्हणजे ते कोफ्त्यासारखं लाग दिसतं. तर बघा, तळून घेतलेलं आहे. पहिले तेल कडक गरम करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित तळण्यासाठी जेव्हा आपण हे कोफ्ते तेलामध्ये टाकतो त्यानंतर गॅस हा कमी करायचा आहे. स्लो मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहे. तर हे तळतायत तोपर्यंत आपण बघूया की जे वाटण आहे आपण भाजीसाठी ग्रेव्हीसाठी तर काय काय करू. तर इथे मी लसूण कांदा दळून घेतलेला आहे, कच्चा दळलेला आहे, तुम्ही थोडंसं तेलामध्ये परतून दळू शकता. त्यानंतर मी इथे मिरची, टोमॅटो आणि कोथिंबीर पण दळून घेतलेली आहे. हे बघा, तोपर्यंत आपले कोफ्ते व्यवस्थित तळून रेडी झालेले आहे. त्यानंतर आपण आता ग्रेव्हीची तयारी करूया. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी खडे मसाले, त्यानंतर जिरे, मोहरी टाकलेली आहे. जो कांदा आपण दळून घेतलेला आहे तो टाकलेला आहे. त्यानंतर हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आपले मसाले ते टाकणार आहोत. धना पावडर, हळद, काळा मसाला, हा घरी बनवलेला काळा मसाला आहे. घरी बनवलेली लाल मिरची टाकूया. ही काश्मीरी लाल मिरची, ज्याने आपल्या भाजीला मस्त असा कलर येतो. आणि मी थोडासा इथे पनीर मसाला टाकलेला आहे, जेणेकरून त्याची टेस्ट हॉटेलमध्ये जशी बनवतात भाजी कोफ्त्याची सेम तशीच लागते. त्यासाठी मी थोडासा पनीर मसाला ॲड केलेला आहे. तर व्यवस्थित परतून द्यायची आहे ही. त्यानंतर आपण यामध्ये आता जे आपण टोमॅटो प्युरी तयार केलेली आहे ती टाकणार आहोत. ती हिरवी यासाठी दिसते की त्यामध्ये मी कोथिंबीर पण थोडीशी दळून घेतलेली आहे. तर ही जी टोमॅटो प्युरी आहे ती थोडीशी आपण परतून घेऊया, म्हणजे व्यवस्थित शिजली जाते. तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आला आहे. थोडे बबल्स येईपर्यंत आपण हे परतून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार आपण मीठ टाकणार आहोत. त्यानंतर मी लास्टला कसुरी मेथी ॲड केलेली आहे, जेणेकरून आपली जी भाजी आहे त्याची टेस्ट छान येते कसुरी मेथीने. बघा, आता थोडे थोडे बबल्स यायला लागलेले आहे, मसाला व्यवस्थित शिजला आहे. त्यानंतर थोडं थोडं तुम्हाला जितकं पाहिजे तितकं तुम्ही पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड करून हे व्यवस्थित मिक्स करून आणि याला एक उकळी फुटू द्यायची आहे. मस्त असा कलर आला आहे, तुम्ही बघू शकता. टेक्स्चर पण खूप छान आहे. मस्त भा भाजीत जे आपण मसाले टाकले ते पण व्यवस्थित शिजले गेलेले आहे.
हे बघा, तुम्ही बघू शकता. त्यानंतर यामध्ये आता आपण जे कोफ्ते तळलेले आहे ते आपण इथे टाकून घेणार आहोत. हे कोफ्ते जे तळलेले आहे ते नुसते खायला पण छान लागतात. जसे आपण कबाब वगैरे बनवतो तर तसं पण तुम्ही खाऊ शकता. तर मस्त या ग्रेव्हीमध्ये सोडायचे आहेत कोफ्ते आणि व्यवस्थित दोन ते तीन मिनटं एक मस्त अशी उकळी येऊन द्यायची आहे त्याला. त्यानंतर थोडीशी वरून आपण कोथिंबीर टाकणार आहोत. तर बघा, न आवडणाऱ्या भोपळ्यापासून पण आपण एक छानशी अशी रेसिपी बनवू शकतो. तुम्ही नक्की ट्राय करा, घरी सगळ्यांना आवडेल. बघा, आपली भाजी रेडी झालेली आहे. याबरोबर तुम्ही भाकरी, त्यानंतर राईस, त्यानंतर आपली चपाती किंवा नान वगैरे बनवू शकता. तर रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. माझ्या चॅनलला फॉलो करा. भेटूया आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये.